सध्या प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे आणि विशेषतः तरुणाईच्या हातामध्ये स्मार्टफोन असल्याने अनेक जण जे आहेत खरेदीसाठी ऑनलाईन खरेदीकडे त्यांचा कल वाढत चाललेला आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये स्थानिक बाजारपेठेत देखील जे दुकानदार आहे ते विविध प्रकारच्या योजना, बक्षीस योजना असेल किंवा विविध प्रकारची सूट आपल्या ग्राहकांसाठी देत असतात. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि कोपरगाव शहरामध्ये अनेक असे व्यापारी आहे, दुकानदार आहे जे आपल्या ग्राहकांसाठी काहीतरी नवनवीन स्कीम्स घेऊन येत असतात आणि त्याचा कुठेतरी आपल्या ग्राहकांना लाभ व्हावा यासाठीचा प्रयत्न त्यांचा असतो. विशेषतः व्यापारी महासंघाच्या वतीने दरवर्षी ग्राहक सन्मान योजना जी आहे तर घेतली जाते आणि त्यामध्ये भाग्यवान विजेत्यांना विविध स्वरूपाची बक्षिसे देखील दिली जाते. यावर्षी कशा पद्धतीची ही योजना आहे आणि काय काय बक्षिसं दिली जाणार आहे, आपल्यासोबत व्यापारी महासंघाचे सुधीर डागा आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. डागाजी, आपण जर बघितलं तर या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये सर्वांचंच अनेकांचं कल जे आहे तर ऑनलाईन खरेदीकडे वाढत चाललेलं आहे. ऑनलाईनमध्ये दोन पैसे स्वस्त मिळतं, त्यामुळे तिकडे जे आहे तर तरुणाई वळत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक बाजारपेठेत खरेदी का करावी, मला सांगा.
मुळात अगोदर मी सर्वप्रथम कोपरगाव वासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मुळात हा गैरसमज आहे तरुणाईचा की ऑनलाईन खरेदीमध्ये फायदा होतो. सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घेतलं पाहिजे आणि मी बऱ्याच वर्षापासून हा प्रयत्न करतोय की ऑनलाईन दिल्या जाणाऱ्या वस्तू या किमती वाढवून घेतलेल्या असतात, किंबहुना डबलसुद्धा किमती असतात, त्याचे आमच्याकडे प्रूफसुद्धा आहेत. त्यामुळे तरुणाईला स्वस्त मिळत नाही आहे, तरुणाई फसते आहे आणि म्हणून त्यांना हे सत्य त्यांच्यासमोर आणण्यासाठी व्यापारी महासंघाच्या वतीनं यावर्षी नेहमीची जी आमची स्कीम असते, 2 मोटरसायकल या प्रकाराने ज्या काही ऑफर्स आहे, त्याचबरोबर तरुण वर्गाला आकर्षित करण्यासाठी आम्ही त्यांना एक्स्ट्रा काही बक्षिसं देऊ केली आहे आणि त्याचा दिलेला QR code त्यांनी स्कॅन करावा आणि या योजनेमध्ये सहभागी व्हावं अशी योजना आम्ही आखलेली आहे.
किती दुकाने तुमच्या स्कीम सोबत आहे आणि काय काय बक्षिसं यामध्ये दिली जाईल?
आत्तापर्यंत आमच्याकडे 200 दुकानदारांची नावनोंदणी झालेली आहे. त्याच्यामध्ये मोटरसायकल आहेत 2, फ्रीज आहेत 3, वॉशिंग मशीन आहेत 5, सोन्याची नथ आहे 500-700 जवळपास, ट्रॅव्हल बॅग आहेत, ट्रॉली बॅग आहेत, खूप सारी बक्षिसं आहे, म्हणजे लाखो रुपयांची शेकडो बक्षिसं या योजनेमध्ये दिली जाणार आहेत. आणि शिवाय तरुणाईंना वेगळे टॅब, मोबाईल, रिस्ट, स्मार्ट वॉचेस अशी पण पारितोषिकं आम्ही देणार आहोत.
किती रुपयाची खरेदीवरती तुम्ही कुपन देताय आणि त्या बॉक्समध्ये टाकायला लावताय?
तो अधिकार आम्ही प्रत्येक दुकानदाराला वेगळा वेगळा ठेवला आहे. म्हणजे एखादा मिसळ विक्रेता सुद्धा 50 रुपयाच्या मिसळवरही कुपन देऊ शकतो आणि मी माझ्या दुकानामध्ये 2000च्या खरेदीवरही कुपन देऊ शकतो. हा प्रत्येकाचा चॉईस आहे. कुपनची किंमत फक्त 5 रुपये आहे, म्हणजे दुकानदाराला त्या ग्राहकासाठी फक्त 5 रुपये खर्चायचे आहे आणि त्याच्या बदल्यात ग्राहकांना हजारो रुपयांच्या बक्षिसाची संधी मिळणार.
मागील काही दिवसांमध्ये आपण जर पाहिलं तर लोक ऑनलाईनकडे वळताना दिसत आहे आणि त्यामध्ये अनेक बाजारपेठा ज्या आहेत तर ओस पडल्याचं चित्र देखील पाहायला मिळतोय आणि ऑनलाईन खरेदीमुळे जे ग्राहकांचा संवाद आहे, ग्राहक आणि व्यापारी त्यामध्ये संवाद जे आहे ते कमी होतो, त्यामध्ये दुरावा निर्माण होतो. याचा काय अनुभव तुम्ही घेतलाय?
नाही, मी स्वतः माझा अनुभव असा आहे की तुम्ही बघा, आत्ता सुद्धा माझ्या दुकानामध्ये पूर्णपणे ग्राहकांनी गच्च भरलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून आम्ही ही गर्दी अनुभवतो आहोत. आत्ताचा जो काळ आहे त्या प्रत्येक दुकानदाराने ऑनलाईन डायव्हर्ट झालेल्या ग्राहकांना हे लक्षात आणून देणं आवश्यक आहे की तुम्ही कशा पद्धतीने फसता आहात. वजन कमी, किंमत वाढवा, डुप्लिकेट वस्तू या माध्यमातून लोकांची फसवणूक होते आणि ज्या वेळेला आम्ही व्यापारी हे त्यांच्या लक्षात आणून देतो किंवा सेवा देण्यामध्ये आम्ही जेव्हा अपडेट होतो, आता होम डिलिव्हरी दिली पाहिजे, रिटर्न घेण्याची पॉलिसी स्वीकारली पाहिजे, त्यामुळे ग्राहकांना जेवढी जास्तीत जास्त सेवा देऊ तो ग्राहक निश्चितपणे परत आपल्याकडे वळतो, याचा मला स्वतःला अनुभव आहे.
तुम्ही वारंवार सांगताय की ऑनलाईन खरेदीमध्ये कोणाचा फायदा होत नाही आहे, ते लूट केली जाते किंवा कशा पद्धतीने चुकीच्या स्कीम्स दिल्या जातात, परंतु तुम्ही काय सांगाल, काय तुमच्याकडे पुरावे आहे?
आमच्याकडे PPT प्रेझेंटेशनमध्ये डी मार्ट असो, रिलायन्स असो किंवा ॲमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो, टीव्हीच्या बातम्या आहेत, पेपरच्या बातम्या आहेत की या लोकांनी सुरुवातीला सर्व्हिस सेक्टरमध्ये पाऊल ठेवलं, सर्व्हिस प्लॅटफॉर्म म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि ज्या वेळेला रिटेल ग्राहकांचा वाढता रिस्पॉन्स मिळाला त्यावेळेला त्यांनी डुप्लिकेट वस्तू बनवून घेण्याचा सपाटा लावला आणि त्याचे अनेक धाडसत्रीमध्ये ते उघडकीला आलेलं आहे. त्याचे लागले तर इत्यंभूत पुरावे आम्ही देऊ शकतो.
काय कोपरगावचे जे परिसरातील नागरिक आहे, जे ग्राहक आहे, या दिवाळीनिमित्त तुम्ही काय आव्हान त्यांना कराल?
दिवाळी निमित्ताने किंवा वर्षभरच ज्या ज्या वस्तू आपल्याला जीवनावश्यक वस्तू असो किंवा आपले होम अप्लायन्सेस असो किंवा कापड असो, रेडीमेड असो, सर्वच प्रकारच्या वस्तू, मोबाईल होम अप्लायन्सेसमध्ये सुद्धा कशी फसवणूक होते याचा आमच्याकडे संपूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे ग्राहकांनी त्याला बळी न पडता स्थानिक दुकानदाराकडे ती खरेदी करावी, ज्यामुळे आपल्याला विक्री पश्चात मिळणारी सेवा ही स्थानिक दुकानदाराकडे मागता येते. ऑनलाईन घेतलेली वस्तू फसवणूक झाली तरी कोणाला सांगता येत नाही, नुकसान मात्र सहन करावं लागतं. त्यामुळे ग्राहकांनी एकदा ज्या वेळेला त्यांना काही वस्तू घ्यायची असेल स्थानिक दुकानात त्याची किंमत विचारावी, ऑनलाईन दिसणाऱ्या वस्तूची त्याची दुकानदाराला प्रश्न विचारावा की बाबा हे स्वस्त कसं दाखवते, तर ते डुप्लिकेशन आहे किंवा ऑर्डर दिल्यानंतर त्याची किंमत वाढवा लागते, हेही ग्राहकाने डोळे उघडून तपासून आणि मग स्थानिक दुकानदाराकडे खरेदी करावी असं आवाहन मी नक्की करतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर आपल्या स्थानिक दुकानदारांकडे स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा अनेक असे व्यावसायिक आहे जे आपल्या ग्राहकांसाठी या दिवाळीच्या निमित्ताने किंबहुना वर्षभर जे आहे तर विविध प्रकारचे स्कीम्स किंवा भरघोस सूट त्यांच्या खरेदीवरती देत असतात. त्यामुळे आपण ऑनलाईन खरेदीच्या तुलनेमध्ये स्थानिक बाजारपेठेत देखील त्या वस्तूंची माहिती जाणून घेणं गरजेचं आहे आणि या दिवाळीनिमित्त कोपरगावच्या व्यापारपेठेला अर्थकारणाला चालना देण्यासाठी आपण स्थानिक बाजारपेठेतूनच खरेदी करावी अशाच प्रकारचं आवाहन व्यापारी महासंघ करतोय. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहिलं तर व्यापारी महासंघाच्या वतीने जे ग्राहक सन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे त्याचा देखील आपण लाभ या ठिकाणी घेऊ शकतात आणि विविध प्रकारची बक्षिसे व्यापारी महासंघाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे या दिवाळीच्या निमित्ताने आपण कोपरगावच्या बाजारपेठेतूनच खरेदी करावं असंच आवाहन या निमित्ताने करण्यात येतोय. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.